राष्ट्रपिता महात्मा गांधी जयंती दिनाचं औचित्य साधत आई भवानी वृक्षमित्र आणि ग्रामपंचायत सोनांबे यांच्या संयुक्त विद्यमाने ग्रामपंचायत स्वच्छता करत अभिवादन करण्यात आले. गावात उत्कृष्टपणे वृक्ष लागवड व संवर्धनाचं काम करत गाव हरित करणाऱ्या आई भवानी वृक्षमित्र परिवाराच्या हाकेस साथ देण्यासाठी सकाळी सात वाजेपासूनच गावाजवळील समृद्धी हायवेच्या अंडरपास गोवर्धन नागरी सहकारी पतसंस्था, देवनदी ग्रामीण सहकारी पतसंस्था, आई भवानी महिला पतसंस्था, विविध कार्यकारी संस्था, अंगणवाडी सेविका, आशा सेविकासह ग्रामस्थांनी ग्रामस्वच्छतेस सुरुवात केली. गाजर गवत, प्लास्टिक, पालापाचोळा, कागद गोळा करत ही टीम गावातील राम मंदिर परिसर, मुख्य बाजारपेठ, ग्रामपंचायत परिसर व कालभैरवनाथ मंदिर परिसर स्वच्छ करत होते. या प्रसंगी येथील जनता विद्यालय, जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थी, शिक्षक यांनीही सहभाग नोंदवत ग्रामस्वच्छता केली. देवनदी, भोगनदी परिसर तसेच स्मशानभूमी परिसरही स्वच्छ करण्यात आला. गावातील ग्रामस्वच्छतेचे उत्कृष्ट काम सुरू असताना आबालवृद्धांनाही राहवले नाही. त्यांनी देखील ग्रामस्वच्छतेत हिरिरीने सहभाग नोंदवला. ग्रामपंचायतीनं गावातील सार्वजनिक पाणवठा, विहीर, शौचालय, मुतारी यांची स्वच्छता करत भूमिगत गटारींचीही स्वच्छता केली. ग्रामस्वच्छतेसाठी आई भवानी वृक्ष मित्र यांच्या पुढाकारानं सुरू झालेल्या ग्रामस्वच्छतेत संस्थापक सोपान बोडके, सुमन बोडके, सरपंच जनार्दन पवार, ग्रामपंचायत अधिकारी जालिंदर वाडगे, माजी जिल्हा परिषद सदस्य केरू पवार, शरद रत्नाकर, तानाजी पवार, निवृत्ती भागवत, नंदू पवार आदींनी सहभाग घेत विशेष परिश्रम घेतले. यापुढे रस्त्यावर अथवा इतरत्र कचरा टाकणार नाही, शौचालयाचा नियमित वापर करू, ग्रामस्वच्छता ही सर्वांची सामूहिक जबाबदारी असून गाव स्वच्छ, सुंदर व हरित करण्यासाठी सामूहिक प्रयत्न करण्याची शपथ यावेळी उपस्थित ग्रामस्थांनी घेतली. एस एन न्यूजसाठी सुरेश कपिले.
ऑक्टोबर महात्मा गांधीजींची जयंती, ह्या जयंतीच्या निमित्ताने आपल्या सोनांबे गावामध्ये गे गेल्या तीन महिन्यापासून आई भवानी वृक्षमित्र मंडळातर्फे झाडे लावण्याचं काम सुरू आहे. त्याचप्रमाणे त्या झाडांना संरक्षण जाळ्या सर्व देणगीदारांनी, सर्व गावातील सर्व संस्थांनी मदत केली आणि त्याचप्रमाणे तीन महिन्यापासून भैरवनाथाचं पटांगण असेल, गावातील रस्ते असतील, हे सर्व सुंदर करण्याचं काम, स्वच्छ करण्याचं काम या मंडळाने हाती घेतलं. आणि ह्या मंडळामध्ये जे काम करतायत त्यामध्ये सर्व गावातील सर्व संस्था, त्यामध्ये विविध कार्यकारी सहकारी सोसायटी असेल, गोवर्धन पतसंस्था असेल, देवनदी पतसंस्था असेल, विशेष करून गावातील जी पंचायत आहेत या पंचायतीने मोठा सहभाग घेऊन त्या सरपंचाचं आणि त्या ग्रामसेवकांचं खरखर मी अभिनंदन करतो की त्यांनी यांना असं प्रोत्साहन देऊन त्यांना ज्या सुविधा पाहिजे त्याला ट्रॅक्टर, पाणी या सर्व सुविधा उपलब्ध करून दिल्या. त्याचप्रमाणे आपल्या गावातील जनता विद्यालय सोनांबे यांचे मुख्याध्यापक, कर्मचारी आणि सर्व विद्यार्थी मित्रांनी, त्याचप्रमाणे विविध संस्थांच्या चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व कर्मचारी यांनी सहभाग घेऊन हा स्व स्वच्छ सुंदर सोनांब गाव करण्याचा जो प्रयत्न केला आहे तो अतिशय वाखाणण्याजोगा आहे. असंच यापुढे त्या सर्व संस्थांनी आणि या ग्रामपंचायतीनं सहभाग घेऊन यापुढे आपलं गाव कसं सुंदर राहील या दृष्टिकोनातून प्रयत्न करायचा आहे. आणि पुन्हा एकदा मी खरं म्हणजे पंचायतीला आव्हान करेल की गावामध्ये आपण जी चळवळ सुरू केली त्याच्याबद्दल धन्यवाद आहेच, परंतु प्रत्येकानं त्या गावातील जी गा गावं आहे, दुकान असेल, त्यांनी आपलं स्वतःचा परिसर स्वच्छ केला तर आपल्याला दररोज हे स्वच्छ करण्याचं काम पडणार नाही आणि एक दिवस असा येईल की आपलं गाव अतिशय सुंदर असे दिसेल. असंच यापुढे काम आपण करत राहू. असं प्रकारचं काम आपण जर केलं तर स्वच्छ सुंदर सोनांब व्हायला वेळ लागणार नाही, अशा प्रकारचं आव्हान करतो आणि थांबतो. जय.
महात्मा गांधी जयंती आणि आज सोनांबे गावामध्ये ग्राम स्वच्छता अभियान आई भवानी वृक्षप्रेमी वनप्रस्थ मंडळ आणि सर्व गावातील विविध संस्था संस्थांचे पदाधिकारी, चेअरमन, व्हाईस चेअरमन सर्वांनी आज या ग्रामसभेत सॉरी आज या ग्रामस्वच्छता अभियानात अत्यंत मोलाचं असं योगदान देऊन सहभाग नोंदवला. तसेच आमच्या जनता विद्यालय सोनांबे विद्यार्थी, सर्व शिक्षकवृंद, नॉन टीचिंग स्टाफ सर्वांनी तनमनधनाने झोकून अत्यंत प्रभावी असं काम इथं केलेलं आहे. आणि आज या सोनांबे गावाचं जर वैशिष्ट्य म्हणाल तर एक देवनदी तीरावर वसलेलं हे गाव आणि सुंदर असं स्वच्छता अभियान या मंडळाने राबवलं आहे आणि हागणदारी मुक्त असा संकल्प करून गावाचं असं एक विशेष असं नाविन्य आणि थोड्या दिवसात निश्चितच गाव आपलं महाराष्ट्राच्या पटलावर नावारूपाला येईल आणि त्यांचं हे अखंड असं कार्य एखाद्या मंदिरातील नंदादीपाप्रमाणे तेवत राहो हीच अशी माझी भावना आहे आणि शुभेच्छा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आंबे ग्रामस्थांना नमस्कार. आज महात्मा गांधी जयंतीनिमित्त आज आपण या ठिकाणी सर्व उपस्थित झालो आहोत.
त्या अनुषंगाने आज आपण गेल्या तीन महिन्यापासून गावामध्ये वृक्ष संवर्धनाचं मोठं काम आई भवानी वनप्रस्थ संस्थेने हाती घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे स्वच्छता मोहीम देखील मोठ्या प्रमाणात गावामध्ये महिला भगिनी असतील, विद्यार्थी असतील, ग्रामस्थ असतील हे राबवत आहेत. या अनुषंगानेच मी गावाला एक आवाहन करतो की जर आपण माझी वसुंधरा अभियान शून्य पॉईंट चार मध्ये जर सहभाग नोंदवला आणि शासनाच्या आपल्या पोर्टलवरती जे जे काय आपण कामं करतो ते कामं उप जे काही उपक्रम आहेत हे जर आपण त्या पोर्टलवरती अपलोड केले आणि सहभाग नोंदवून नोंदवला तर साधारणतः आपल्याला एक पन्नास लाखापासून दीड कोटीपर्यंत बक्षीस ह्या योजनेअंतर्गत आपल्याला मिळू शकतं. त्याचप्रमाणे आपण ह्या वर्षामध्ये संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान या योजनेत देखील भाग घेतलेला आहे. हे सर्व कामं करत असताना, एक अभियान राबवत असताना त्या पाठीमागे इतरही अभियानामध्ये आपला अनपेक्षितरित्या सहभाग हा नोंदवला जातो. त्याचप्रमाणे जे काय आता आपलं भारत सरकार ज्या थीमवरती काम करत आहे त्यामध्ये आपण देखील स्वच्छ गाव सुंदर गाव या थीमवरती काम करत आहोत. ते देखील काम या अभियानाअंतर्गत पार पडणार आहे. तरी मी सर्व विद्यार्थी, पालक, त्याचप्रमाणे सर्व ग्रामस्थ, त्याचप्रमाणे विविध ज्या काही संस्था आहे या संस्थांनी जे काही हिरारीने काम करण्याचं ध्येय हातामध्ये घेतलेलं आहे हे असंच अविरत चालत राहो आणि सोनांबे गावाची हरित गाव सुंदर गाव या संकल्पनेकडे वाटचाल व्हावी अशी मी एक विनंती करतो आणि थांबतो.
महात्मा गांधी जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित सर्व सोनांबे पंचक्रोशीतील स्वच्छताप्रेमी आणि वृक्षप्रेमी मान्यवर, विविध पतसंस्थांचे पदाधिकारी, माझे सर्व शाळेतील सहकारी शिक्षक, बंधू भगिनी, विद्यार्थी मित्र आणि विशेषतः आई भवानी वृक्ष मित्र परिवार यांच्या आज सोनांबे गावामध्ये गावामध्ये वृक्षमित्र परिवार आणि ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने हा स्वच्छता अभियान आणि वृक्ष संवर्धन हा जो उपक्रम आहे, अतिशय स्तुत्य उपक्रम या ठिकाणी सुरू आहे. आपलं सोनांबे गाव जे आहे या गावाला निसर्गाचं वरदान लाभलेलं आहे आणि या ठिकाणी आपण सर्वजण या स्वच्छता अभियानमध्ये सहभागी होऊन अतिशय मोठी चळवळ उभी केली. आमच्याही जनता विद्यालय सोनांबे या शाळेला या चळवळीमध्ये खारीचा वाटा घेण्याची या ठिकाणी संधी मिळाली, त्याबद्दल मी धन्यवाद देतो. आणि असेच पुढे या सोनांबेमध्ये विविध उपक्रम असतील तर शाळेचा नेहमी सहभाग असेल. आपण कोणतंही काम आमच्या जबाबदारी सोपवा, आमचे विद्यार्थी, आमचे शिक्षक अतिशय चांगल्या प्रकारे आपलं सहकार्य करतील अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो आणि गांधी जयंतीच्या निमित्त आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार, अश्विनी विजय पवार, आई भवानी महिला पतसंस्थेची संचालक. या नात्याने आज दोन ऑक्टोबर म्हणजेच महात्मा गांधी जयंती. तर आज आई भवानी महिला पतसंस्थेचे आई भवानी महिला वृक्षप्रेमी यांनाच सोबत आणि साथ देणारे, जरी ते आज इथं उपस्थितीत नसले तरीही वनप्रस्थ फाउंडेशन सिन्नर यांची टीम आणि आई भवानी महिला आई भवानी वृक्षप्रेमी या सर्वांचे खऱ्यापासून मनापासून स्वागत करते आणि खूप खूप धन्यवाद देते. करण्याचं चांगलं अभियान राबवलं. त्याचबरोबर त्यांना गावकरी मंडळी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे शिक्षक विद्यार्थी तसेच हायस्कूलचे शिक्षक विद्यार्थी यांनी त्यांना साथ दिली, त्याबद्दल त्यांचेही मनापासून स्वागत. आणि ही साथ एक दिवशी नाही तर नेहमी असू द्यावी आणि त्यांच्या या कार्यात सहभाग घेणाऱ्या एक एक थेंब थेंब जसं तळ साचतं असं म्हणतं म्हणण्याप्रमाणे आणि एक एक लोकांनी सहभाग घ्यावा आणि स्वच्छ आणि सुंदर गाव, मी सोनांबे गावची नागरिक या नात्याने म्हणायला अभिमान वाटेल असं प्रत्येकाने कामगिरी करावी अशी एक अपेक्षा बाळगते. आणि त्यांना आवर साथ देणाऱ्या फक्त कार्यक्रमाच्या दिवशी नाही तर प्रत्येक आठवड्यातून एक दिवस का होत नाही विद्यार्थ्यांना घेऊन, जसं सरांनी सांगितलं आमची साथ आमचे विद्यार्थी नेहमी येतील, त्याचप्रमाणे प्रत्येक आठवड्यातून एक दिवस ग्रामस्थांनी आणि विद्यार्थ्यांनी शिक्षकांनी नेहमीच सहभाग घ्यावा आणि ह्या लोकांचं ह्या लोकांना त्यांच्या कार्यात उत्स्फूर्तता अजून वाढून द्यावी अशी कामगिरी तुम्ही सर्वजण करतील, आपण सर्वजण करू आणि त्यांना अशीच एक आपल्या सर्वांच्या वतीने अशी एक अपेक्षा बाळगते आणि त्यांचे मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. धन्यवाद. एवढं.
सर्वांना नमस्कार. सर्वांना आज गांधी जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा. आज तीन ते चार महिन्यापासून आपल्या सोनांब्या गावामध्ये वृक्षारोपण तसंच जलसंवर्धन, नदी नाले स्वच्छता करणे, त्याप्रमाणेच आज भैरवनाथ मंदिरात नवरात्र उत्सवानिमित्त पूर्ण पटांगणात स्वच्छता मोहीम, तसेच गावामध्ये स्मशानभूमी असो किंवा समृद्धी ते भैरवनाथ मंदिर पटांगण असो, भोग नदी असो, देवनदी असो, आज जे आपण पाठीमागं बघू शकतो काही आज पहिल्या हप्त्यापूर्वी बघितलं असेल तर इतकी घाण होती. आज या आई भवानी वृक्षप्रेमींनी सकाळी पाच ते आठ या दरम्यान येऊन ही स्वच्छता मोहीम राबवलेली. आज इथं आपण बघतो इथं पाय ठेवायला सुद्धा जागा नव्हती, अशी जा परिस्थिती होती. पण आज तिथं जाऊन बघा एकदम स्वच्छ आहे. आज तिथं आपण जाऊन आज आपण तिथं उभं आहे ना, पहिलं इथं उभं राहू शकत नव्हतं, एवढी घाण वास यायचा. पण आज बघा कसं झालंय. आणि सोनांब्या गावामध्ये आपण चारशे प्लस झाडं लावलेली पूर्ण गावामध्ये. आज इथं पाठीमागं महादेव मंदिर आहे, याच्या पाठीमागं सुद्धा आपण वृक्षारोपण केलेले आहे. त्यानंतर स्मशानभूमीपर्यंत तिथं तिथपर्यंत वृक्षारोपण केलेले आहे. इकडे या बाजूला आपण जनता विद्यालय शाळेपर्यंत वृक्षारोपण केलेले आहे. आणि तसेच सोनांब्या गावातील ग्रामपंचायत व संस्था व समस्त गावकरी यांनी या वृक्षप्रेमींनी.
या वृक्षप्रेमीसाठी एवढी मदत केली का ट्री गार्ड लागत होते आपल्या झाडांसाठी, तर या ग्रामस्थांनी आणि ग्रामपंचायतीने आम्हाला खूप मदत केली, त्यांचं सहकार्य लाभलं. त्यांचे आम्ही आमच्या वृक्षप्रेमीच्या वतीने, आई भवानी वृक्षप्रेमीच्या वतीने खूप खूप आभारी. असंच त्यांचं सहकार्य आम्हाला भेटू द्या. शंभर टक्के आपण गावाचा विकास शंभर टक्के होणार आहे. गाव स्वच्छ व सुंदर, झाडे लावा झाडे जगवा, माझं गाव हे प्रत्येकाने विचार केला तर शंभर टक्के आपलं गाव स्वच्छ होईल आणि हागणदारी मुक्ती ही तर शंभर टक्के झाली पाहिजे. कारण की आम्ही सकाळी साडेचारला येतो, पाचला येतो, पण अजून थोडे लोक आहे का त्यांनी याच्याकडे लक्ष द्यावा आणि आम्हाला मदत करावी, बस. त्यांच्याकडे आम्हाला दुसरं काही मागणं नाही, फक्त आमच्यासाठी.